नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एका नवीन व्हिडिओमध्ये. आता वाजलेत साडेसहा आणि आता आपण करतोय चालू. पण आज एक नवीन गोष्ट आहे की आज ओला चालवायचे, उबर नाही चालवायचे. का तर काल मी सुट्टी आणली होती आणि उबरचं सुट्टी आणली की म्हणजे ते शेवटचं टार्गेट भेटत नाही आणि छोटे सुरुवातीचे टार्गेट छोटे छोटे असतात आणि पहिलंच टार्गेट सत्तावीस ट्रिपांचं आहे. त्याच्यामुळं काल सुट्टी आणली, त्याच्यामुळं हे तर फिक्स आहे की बुवा शेवटचं टार्गेट तुटणार नाही, जे काही सगळ्यात मोठं असतं. त्याच्यामुळं आता ओला मारू. बरेच दिवस झालं ओला चालू झालं, ओलाचं वातावरण बघू, तुम्हाला पण समजेल काय विषय. गाडी पुसतो आणि मग चालू करतो. मस्तपैकी गाडी पुसली, आता करूया चालू. ही काय बा प्रायोरिटी काही का ना. आता हे चालू तर केलंय म्या, पण ह्याची ह्यानी ओलानी नवीन सिस्टीम आणली रिचार्जची, तर ती काय विषय जरा मला मला म्हणजे ह्याच्या आधी एक दोन दिवस वापरलं होतं मी, पण ते रिचार्ज नाही मारला तरी ट्रिप देतं, रिचार्ज मारला तरी ट्रिप देतं. काय विषय, मारावं का नको काय कळलं नाही. कुठं असतं गड्या ते रिचार्जचं? लका काढून टाकली काय ते सिस्टीम. पाच मिनटं झालं एक पण ट्रिप पडली नाही. जरा पास घेऊन बघतो काय म्हणते ओला. दीडशे रुपयाला पास आहे, अमर्यादित योजना. गाडी पुसून तसाच बसलो चालू करून आणि सात वाजता तर काय ट्रिप पडली नाही. म्हणलं पास घ्यावाच लागन, मग पास घेतला आणि पास घेतला की लगेच पाच मिनिटातच ट्रिप पडली. आणि विषय काय झालता की गाडी पुसून मी असं म्हणजे गाडी पुसायसाठी गाडी बाहेर काढली, गाडीच्या लाईटी चालू होत्या आणि गाडी पुसायसाठी गाडी केली बंद आणि लाईटी बंद करायच्या विसरलो. तर <laughs> गाडी पुसूस तर जनरली माझं उबरला लगेच लगेच ट्रिप पडत असते, त्याच्यामुळे मी काही एवढं बारीक लक्ष देत नाही. का तर उबर असं चालू केलं की लगेच ट्रिप देतं, त्याच्यामुळं चालूच राहिल्या बायकून गाडी, माझ्या लक्षातच नाही गाडीच्या लाईटी चालू होत्या आणि झाली बॅटरी डाऊन. <laughs> आणि ओलाला नेमकी ट्रिप आली, ट्रिप आली, ट्रिप घेतली आणि बघतोय तर गाडीच चालू आहे ना. मग पटक्यात दोन तीन मित्रांना बोलवलं आणि चालू केली गाडी ढकलून. त्याला म्हणजे चांगलं दहा पंधरा मिनिटं म्हणजे असा टाइमपास झाला. ठीक आहे, चला असू द्या. जर तुमच्याकडून बी असं म्हणजे चुकून गाडी बंद पडली तर तुम्हाला एक आयडिया सांगतो की सेकंड गिअरवर गाडी चालू, म्हणजे ज्यांना माहीत नाही त्यांना सांगतो की सेकंड गिअरवर गाडी होती ढकलून चालू. आणि समजा तुमच्या मीटरमध्ये लाईट येतात पण गाडी चालू होत नाही, तर गाडीचा उगाच स्टार्टर मारू नका. जर त्या मीटरमध्ये पण लाईट यायच्या बंद झाल्या तर गाडी ढकलून पण चालू होत नाही. जोपर्यंत मीटरमध्ये लाईट येतात तोपर्यंतच गाडी ढकलून चालू होते. एवढं सांगायचं होतं. आता पहिले ट्रिप झाली आहे आणि चांगलं देत आहे असं म्हणजे वाटतंय मला ट्रिपा. रेट काय उभं ओला उबेरचा सारखाच वाटतोय मला, पण म्हणजे असं लय लेट नाही देत, एका मागे एक ट्रिपा येतात. आता ही दुसरीच ट्रिप आणायला चाललोय मी, आता दिवसात कळन काय विषय.
बरं आहे. आता ह्या सोसायटीमध्ये आतमध्ये पिकअप the location दाखवतोय ओलाचं. तर कस्टमरचा फोन आला आणि कस्टमर काय म्हणतंय ते ऐका.
हेलो.
हा सर, सोसायटीचं नाव काय आहे तुमच्या?
सोसाइटी नहीं है, कुछ वेडिंग वेन्यू है, नंदू भवन.
हाँ वो. हॅलो.
हाँ, हेलो.
हाँ सर, इधर इधर आ गए हो, मैं शादी का फंक्शन है यहाँ पे आएगा, आ गए हो, लेकिन वो अंदर जाने के लिए फ्लैट नंबर, बिल्डिंग नंबर पूछ रहे हैं. सोसाइटी में शादी का.
नहीं नहीं, आप आप, आप दूसरा साइड पे आए हैं शायद. एक मिनट, मैं इधर सिक्योरिटी का पास फोन देता हूँ, ठीक है, बात कर ले. ए, भैया को पता दिया ना.
हॅलो.
हा हा सर, कुठे यायचंय?
ते यहाँ आना है, नंदू भवन.
नंदू नंदू भवर, काकडे बस्ती.
काकड़े बस्ती.
Okay okay.
हाँ हाँ.
ह्याच्या आले ओलाची सकाळची इतकी भंगार होती. आता बघा बरं का तुमचं ह्याचं लोकेशन कुठे आहे. आता वैताग येतो ना ओला ना. बघा आता इथून आतमध्ये दाखवित ती, तिथून राईटला म्हणजे राईट ह्या रस्त्याने. आणि तो म्हणला शादी का फंक्शन आहे. मला वाटलं हेच आहे काय ना. आता नंदू भवन कुठून आणायचं बुवा? हे- ह्या सोसायटीत तर काय वॉचमन जाऊन देत नाही, पण पुढून रस्ता देतोय, दिसतोय, जातो वळून. त्याच्यामुळे मी ओला चालवीत नाही. पण ठीक आहे, चला आजच्या दिवस. हे असं ओला चालवायला लागलं ना तरच होतं, उबर चालवायला लागलं मग नाही होत. का आता उबर मध्ये काय आहे, उबर कस्टमरचं डायरेक्ट लाईव्ह लोकेशन दाखवतं, त्याच्यामुळे प्रॉब्लेम येत नाही. आणि आता हे माझ्यासोबतच होतंय का तुमच्यासोबत बी असं होतं बुवा, कमेंट करून सांगा जरा. आता मी चाललोय कस्टमरच्या लोकेशनला. आईला मागच्या बाजूनी तर आलोय, पण इथं कुठं नंदू भवनचा नामनिशानच दिसेना बुवा. <laughs> काय का रे बुवा, आता जायचंच कुठं? एकतर इतकं मेहनत करून पिकअप करायला जायचं. त्यांना मी म्हणतो पिकअप लोकेशन जर व्यवस्थित टाकता येत नाही तर त्यांनी गा वापरावंच नाही. शिकलेले लोक आणि पिकअप लोकेशन चुकीचं म्हणजे त्याला काय अर्थ आहे? आता नंदू भवन कुठे आहे बुवा? थांबा, मीच सर्च करतो गुगल मॅपला. आता आलोय ते ट्रिप घेऊन एअरपोर्टला आणि मला वाटलं उबरच फक्त आपलं डाफा डाफ्या करीत गाणं, तर ओला त्याचा सुद्धा पप्पा दिघ पप्पा निघाला. पहिली ट्रिप मी दीडशे रुपयाची मारली आणि दु दुसरी ट्रिप तीनशे अडुसष्ट रुपयाची मारली आणि ह्याच्यात दोनशे सदोतीसच रुपये दाखवते. कसं काय दाखवतंय बुवा? हा, हे बघा, पहिली ट्रिप दीडशे रुपयाची आणि दुसरी मला का दोनशे छत्तीस कसं काय दाखवते? हा हा जमा कॅश तीनशे अडुसष्ट रुपये. आणि मला ह्याच्या ह्याने किती दिलेत? तुमचे उत्पन्न तीनशे छत्तीस रुपये. हे कोण आहे? Net Ola commission zero point अडतीस रुपये, ठीक आहे. आणि थर्ड पार्टीला पेमेंट एकोणतीस आणि टी डी एस एक रुपया. बरं ठीक आहे, चला असू द्या.
आणि आमचे उत्पन्न मग इथं तीनशे छत्तीस दिसतंय आणि मग वर कमून दोनशे सदोतीस दिसतंय. कोण सांगू शकेल का बुवा असं ओला डाफ्या डाफ्या का करते? हे दीडशे आणि हे दोनशे छत्तीस, किमान साडेतीनशे चारशे रुपये व्हायला पाहिजेत ना. असं का होतंय? ओला इथं कमून दाखवतंय दोनशे सदोतीस. हे काय ऑनलाईन पेमेंट? एकशे साठ रुपयाचं मी हे आणलंय, सबस्क्रिप्शन आणलंय, परत एकशे एकोणपन्नास रुपये मायनस केले का काय? जाऊ द्या, काय का ना, हे डाफा डाफ्या करायची अशी सवय कंपन्यांना आता तर सवय झाली की बुवा असे सहजासहजी कंपन्या असे खूप दिल खुश होऊन कधीच पैसे देत नाहीत. कधी ही कमिशन लाव, कधी हे सबस्क्रिप्शन लाव, असं करून काहीतरी कट करतात. तसंच काहीतरी केलं दिसतंय. आता आपण जास्त डोकं लावण्यात अर्थ नाही का तर उबर केलं असतं चालू, पण उबरचं टार्गेटवर चाललं तरच त्याचा महत्व आहे, नाही तर ही ओलाचं आता बघू दिवस सात किती होते. आणि सकाळ सकाळच आमची इतकी भंगार सुरुवात झाली, त्याच्यामुळे मग काय आज काय कसा दिवस जातोय काय सांगता नाही यायचं. पण ठीक आहे, चला एअरपोर्टला आलोय आता, ट्रिप सोडली, आता नाश्ता करतो, विश्रांतवाडीत जातो, नाही तर मग विश्रांतवाडीतच जातो, विमाननगरमध्ये नको. विश्रांतवाडीत गेल्यावर कसं आहे जरा हॉटेल पण आहे आणि पार्किंगला भरपूर जागा आहे. एअरपोर्टमध्ये पण आहे, पण ती काय होतं एकदा आतमध्ये गाडी टाकली नाही ट्रिप लवकर पडली की मग मोकारच गुंतून जातं, त्याच्यामुळे तिकडेच जातो. बघत मला वाटतंय ही सबस्क्रिप्शन फी ओलाने डबल कट केली का तर इथं दाखवतंय तीनशे सत्याऐंशी रुपये राईड अर्निंग आणि इथं मायनस एकशे एकोणपन्नास रुपये सबस्क्रिप्शन फी आणि कर वजावट ते समजा ठीक आहे असू द्या, पण एकशे एकोणपन्नास रुपये हे म्हणजे मी तुम्हाला सांगतो फोनपेमधून ह्याला पेमेंट करून हो का ओला कॅब्स एकशे साठ रुपये ह्याला पेमेंट केलंय मी सबस्क्रिप्शनचं, तरी बी त्यांनी मायनस केलंय, काय कळा नाही हो का. एकशे एकोणपन्नास रुपये मायनस केलंय आणि वर दोनशे सदोतीस दाखवतंय. हे काय प्रकार आहे कोण सांगा सांगू शकन का की सरळ सरळ ओला चोरी करते असं मला वाटतंय का तर हे काय <laughs> डबल मायनस करण्याचा काय अर्थ आहे? जर आम्ही फोन पे मधून पेमेंट करून जर सबस्क्रिप्शन घेतो तर हे परत कशाला मायनस केलं यांनी, काय कळा नाही. मस्तपैकी वडापाव खातो. हम्म बटाटा वडा एकेकाळी आमचा फेवरेट आयटम होता ह्यो. मी आता समजा म्हणजे म्हणजे मी रोजच खातो, मुंबईला जायचो तेव्हा पुणे थांबलो थांबलो की वडापाव खायचो. मध्ये मध्ये सुटला होता, आज परत घेतला बऱ्याच दिवसातून, म्हणलं वडापाव नाही खाल्ला आज वडापाव खावा, मस्त आहे.
आता मस्तपैकी नाश्ता केलाय. आता जवळ आहे तर मला वाटतं एकदा ओलाच्या ऑफिसला चक्कर हाणून यावा. जर खरंच डाफा डाफ्या करीत असल्या तर करीत असले तर त्यांना बोलतीच बंद होईल त्यांची, का ब- त्यांनी कशाचे मायनस केले. आणि जर काय दुसरा फॉल्ट असला तर आपल्याला बी समजन. जवळ आहे तर जाऊनच येतो. आणि जर म्हणजे आपलं युट्यूबचं दुकान तरी चलन त्या नादात, <laughs> जर खरंच डाफ्या डाफ्या होत असल्या तर. त्या लोकांना वे- ओलाचं ऑफिस माहित नाही त्यांना मी सांगतो की हे नोवोटेल हॉटेल विमाननगर, त्याच्या समोरून राईट आणायचं, म्हणजे या सिग्नलहून युटर्न घे घे लवकर लवकर लवकर, सिग्नल पडला. या इथून युटर्न हाणायचा. आहा. इथून युटर्न हाणला की इथे एक बाळको बो छोटीशी बोळ आहे. कुठं गेली? यस यस, हा ही बोळ. हे काय योकोहामाचं हे दुकान आहे, त्याच्या अगोदरची बोळ. हो का, ही बोळ, ह्याच्यात ओलाचं ऑफिस आहे. कुठे गेलं? अरे, आज बंद आहे का काय? हो का, ही हिरो दिसते का? हे काय ही ही हिरो, ही पार्किंग, ओला पार्किंग, ओला पार्किंग व्यतिरिक्त काय? हो का, ही ओलाचं ऑफिस आहे इथं खाली. लगा आज इथं कुत्रं दिसेना, काय विषय? हो का, ही ओलाचं ऑफिस आहे, पण आज इथं कुत्रं बी दिसेना, काय विषय काय कळा नाही. अशा पद्धतीने आज काय ओलाचं ऑफिस चालू नाही. मला वाटलं रविवारचंच बंद असतं काय, पण आज शनिवार आहे, शनिवारचं पण बंद आहे. आता बघू, आमच्या नशीबच खराब आहे त्याच्या आला, त्याचं तरी काय म्हणणं आहे. चालू असतं तर त्यांची बोलतीच बंद केली असती किंवा मी फोन पे वरून ओला कॅबचं सबस्क्रिप्शनचं पेमेंट दिलंय तरी बी त्यांनी मायनस कशाचं केलं. पण आता विषय काय आहे की नियम आमचं हे आता कसं आहे, आता जाऊ द्या, मूड खराब झाला आता, मोका टाइम बी गेला. ओला कधी कधी इतकं भारी रेट देतं ना. आता ही चौदा किलोमीटरची ट्रिप चारशे तेरा रुपये दिले, तर एअरपोर्टमधून आणली होती पर्वतीला. तर <laughs> असं दरवेळेस पैसे द्यायला काय, आता मिनीमध्ये प्राईम सेडानमध्ये सुद्धा नाही, पण असं दरवेळेसच नाही देत बोला. कधी कधी फार आठ रुपये नऊ रुपये नऊ रुपयावर येते, काय माहिती काय विषय. पण असं कधी मधी कव्हायना देते, बरं आहे, चांगली गोष्ट आहे. उबर नाही असं चुकून सुद्धा देत नाही एखादी वेळेस. प्रायमरी ट्रिपला दिलं तर देतं एखाद्या वेळेस, पण असं आता हे किती चांगला रेट आहे. ही समजा पंधरा किलोमीटरची आहे, म्हणजे चांगलं वीस रुपयाच्या वर रेट पडला म्हणायचा. हा अननसवाला दिसतोय समोरून, बरेच दिवस झाला अननस खाल्लेलं, अननस खातो. पन्नास रुपयाचा अननस घेतलंय मस्तपैकी, आता गाडीत जाऊन खातो. हम्म. एक नंबर, एक नंबर, एक नंबर, मस्त.
पैसा वसूल कार्यक्रम. मस्तपैकी आनंद झालाय खाऊन. आता सीएनजी रात्री भरला नव्हता, सीएनजी जातो भरायला, मग करतो चालू. एखाद्याचं नशीब खराब असलं की इतकं खराब असतं. आता आमचंच उदाहरण घ्या ना, सकाळी ओलाचं ऑफिस बंद होतं, आता इथं पेट्रोल पंप आलोय सीएनजी भरायला, इथं <laughs> सीएनजी पंपच बंद आहे, आता जा दुसरीकडे. लय मजा. मस्तपैकी सीएनजी भरलाय आणि नशिबाने जास्त गर्दी नव्हती, पण आता एक दोन ट्रिप हाणतो आणि मग जेवण करतो. आजचा दिवस तर असं तसंच चाललाय, पण ठीक आहे, चला असू द्या, टाइमपास करून जमणार नाही, पैसे कमवायचे असतील तर, नाहीतर मग काय आता सुट्टी आणली तरी दिवस मोकळाच आहे. <laughs> पण टाइमपास नाही करायचा. काल पण सुट्टी आणली होती, आज पण सुट्टी म्हणल्यावर एवढं नको. आता टाइम झालाय बारा वाजून दहा मिनिटं. आपले पैसे झालेत, किती झालेत, एक मिनिटं, आठ <coughs> आठशे एकोणीस रुपये. <coughs> ओलानी ते दीडशे रुपये मायनस केलेले ते पण जोडून चला, का तर आठशे एकोणीस नाही झाले, जास्त झाले पण मायनस केले. आता मस्तपैकी जेवण करतो आणि मग चालू करतो. भूक लागली आहे जरा, आणि नऱ्यामध्ये आलोय तर जरा जेवण पण करतो. इथेच राहतो ना मी, इथले सगळे हॉटेल चांगले चांगले माहिती आहेत, त्याच्यामुळं आलोय तर घेतो जेवण करून. मस्तपैकी जेवण झालंय, आता करतो चालू. संध्याकाळपर्यंत लय होते ना असं वाटत नाही, अजून हजार दीड हजार झालं तरी भरपूर झाले म्हणायचे. <laughs> का तर आज सुरुवातच अशी भंगार झाली म्हणल्यावर आमचा इथून मागचा अनुभव सांगतो की सुरुवात चांगली झाली तर दिवस चांगला जातो, उठायलाच लेट झालं तर मग दिवस असाच जातो. आता वाजल्यात दोन आणि विषय काय झाला, जेवण करून मी बसलो चालू करून आणि ओला लय दाट दाट ट्रिपा पडत नाहीत, आणि ट्रिपा दाट दाट नसल्या पडत की आपण काय करतो, रील्स बघत बसतो. आणि रील्स बघायच्या नादात कसं होतं, आपल्याला शंभर दीडशेची ट्रिप तर पटतच नाही, आणि ते ट्रिप नाही पटायच्या नादात आपण चांगल्या चांगल्या ट्रिपा सोडून देतो, आणि ओला त्यातून ट्रिपा म्हणजे लय लेट लेट द्यायचं, त्याच्या नादात एक तास तसा टाइमपास झाला. शेवट उबर चालू केलंय, आता एक घेतली ट्रिप, आता चालू आहे पिकअप करायला. मोबाईलला बराच टाइमपास होतो. काही लोकांना फरकच पडत नाही की आपल्याला ड्रॉप लोकेशन कुठे आहे, आपण ड्रायव्हरला चालवलंय कुठं. म्हणजे विषय काय झाला की नऱ्यामधून मला इथं आकुर्डी साईडला एक संत निरंकारी महोत्सव म्हणून आहे कसला तरी कार्यक्रम मोठा, तर त्यासाठी त्या मॅडम चालल्या होत्या आणि त्यांना बी काय रस्ता माहीत नव्हता का काय काय, मध्येच त्या कार्यक्रमाचे बरेच म्हणजे सेवक रस्ता सांगायसाठी होते मध्ये, पण मला माहीतच नाही त्यांना त्या कार्यक्रमात जायचंय. आणि ते मध्येच कुठं बी त्यांना रस्ता दिसत नव्हता, काय नव्हतं, चौकात त्या सेवेकरी दिसला की थांबव थांबव ह्या बशी ह्याला आपण रस्ता विचारू. म्हणजे जस काय आता लोकेशन प्रमाणे मी चालणार का त्यांच्या सांगण्याप्रमाणे चालणार, पण ठीक आहे भाऊ म्हणलं. पण विचारायला बी ते अशा ठिकाणी सांगत नव्हते की बुवा जिथं मोकळी जागा आहे काय. आणि ते नियम सेवेकरी ह्याच्यात मेन चौकातच उभा राहायचे आणि <laughs> मॅडम म्हणायचे, "रुको रुको रुको, इनको पूछती हूँ मैं." अरे म्हणले, हम्म, मैं म्हणलं, लोकेशन आपने सही डाला है ना? तो वो बोल रहे कि लोकेशन तो डाला था हमने सही, लेकिन कल हम दूसरी ही जगह पहुंच गए थे. तो मग आता तुमचं काय म्हणणं आहे की बुवा तुमचं लोकेशन असायचं दहा किलोमीटरचं, मी तुम्ही त्या गाड्याने सांगितलं वीस किलोमीटर असलं तर मी वीस किलोमीटर घेऊन जाणार का? ठीक आहे बुवा, चला म्हणलं, जिथपर्यंत बरोबर निघत आहे रस्ता तिथपर्यंत जाऊ. आलो लोकेशनवर, तर लोकेशनवर ते कार्यक्रमात अं, मोठा कार्यक्रम असल्यावर तुम्हाला माहिती आहे, शेवटपर्यंत अगदी गाड्या जाऊन देत नाहीत. तिथं ट्रॅफिक पोलीसवाले अं, होते. म्हणले, रस्ता बंद इथून पुढं. अं, ते म्हणले, अं, त्या मॅडम मग पोलिसांना विचारतात, गाडी नाही जाऊ शकत का? नाही म्हणले, इथूनच जा, जवळ आहे शंभर मीटर आणि तुम्हाला जर गाडीच न्यायची असली तर दोन किलोमीटर फिरून जावं लागेल. मला म्हणले, चलो दोन किलोमीटर फिरून फिरून. बरं म्हणलं, ठीक आहे भाऊ, आता काय अं, हाती गेला आणि शेपूट राहिले, बरं चला म्हणलं, ठीक आहे. अं, तसं बी मला अं, वळून तर तिकडून जावंच लागलं असतं, त्याच्यामुळं म्हणलं ठीक आहे चला. आणि गेलो दोन किलोमीटर फिरून आणि गो- दो- दोन किलोमीटर फिरून गेल्याच्या नंतर बी अं, तिथं गेट समोरच गाडी आणि आतमध्ये मोकळं मैदान आणि <laughs> तरी बी दावे लावलेत आडवी, तरी बी मॅडम म्हणते, अंदर नाही जा सकती क्या? अरे म्हणले, द- दावे लावलेत. पु- माझ्यासमोर एक पोलीसची गाडी आतमध्ये गेली बरं का, तर ती म्हणली, अंदर नहीं जा सकते क्या? अरे म्हणले, दावे लावल्या, ती त्यांची गाडी पोलिसांची सोडली, तरी बी मॅडमला वाटते अजून आतमध्ये न्यावा. म्हणजे आता काय त्याचं ड्रॉप ड्रॉप लोकेशन कुठं संपलंय त्याचं काय विषयच नाही. तीन सौ अट्ठाईस हो गए मैडम.
हो गया, बस यही उतारना है।
हाँ, ये यही से अंदर जाना है.
हाँ हाँ,
मैं दे दी है यार।
ये लो, पकड़ना।
कहाँ पे ले?
खुले हैं आपके पास?
कितने हैं आपके पास?
ये लो.
ओके, किस साइड से उतरूं?
ठीक.
ये गाड़ी तो जा रही है।
गाड़ी
वो पुलिस वालों की गाड़ी है, वो उनको छोड़ दिया, हमें नहीं छोड़ेंगे.
नहीं छोड़ के तो छोड़ने तो जा सकते हैं, ये सामने उतार दो.
है? नहीं, आगे गाड़ी जा सकती है।
मला डिअर उबेरला एक अ, विनंती करायची आहे की तुम्ही बिल बनवताना रेटिंगच्या आधारे बनवत जा, जेणेकरून अ, म्हणजे रेटिंगच्या आधारे कसं म्हणतोय मी की बुवा जर चार नव्वदच्या खाली जर कस्टमरची रेटिंग असली तर जिथं पाचशे रुपये बनवायचे ना तिथं डायरेक्ट सहाशे रुपये बनवायचं आणि कस्टमरला तिथं ठळक लिहून आलं पाहिजे की आ तुमची रेटिंग कमी असल्यामुळे किंवा तुम्ही ड्रायव्हरला जाणून बुजून त्रास दिल्यामुळे तुमचे शंभर रुपये वाढवण्यात आलेले आहेत. असे जर लिहून न दिलं ना उबरनी तर कस्टमर ड्रायव्हरला अजिबात नीट इज्जतीतच बोलन. इथं उबर काय करतंय, फक्त ड्रायव्हरचीच रेटिंग बघत आहे. ड्रायव्हरची चार नव्वदच्या खाली रेटिंग आली की त्याला तुम्ही ट्रिपा कमी देणार, रिझर्वेशन ट्रिपाच देणार नाही. कस्टमरनी थोडी जरी कंप्लीट केली की लगेच कंपनी ड्रायव्हरला गोडा लावणार. इकडं ड्रायव्हरची आपलं कस्टमरची रेटिंग फार तीन पन्नास असली तरी काय अडचण नाही, फक्त ड्रायव्हरची रेटिंगच चार नव्वदच्या वर पाहिजे. हे असं नाही एका बाजूनेच फक्त तुम्ही विचार करू नका. कंपनीला माझी विनंती राहील की बा तुम्ही असं जर केलं ना तर ड्रायव्हर लोकांना बी बराच फायदा होईल. नाही तर इथं काय होतंय, ज्या लोकांना सीट बेल्ट घालाय सुद्धा ड्रायव्हर सांगतोय बाबू तसं नाही. नाही तर बरेच लोक काय करतात, आता तुम्हाला माहित असेल सीट बेल्ट घाल म्हणल्या फक्त ते गळ्यात अडकवतात असं जस काय आता काय सांगू तुम्हाला. आणि ती वरून आपल्याला सांगतो जरा इकडून गेले तिकडून ट्रॅफिक असतं. अरे मी पन्नास वेळा गेलो त्या रोडने, मला माहिती ना कोणत्या रोडला ट्रॅफिक आहे. <laughs> हे कुणासोबत असं असं झालंय किंवा सीट बेल्ट घालायचं सुद्धा आपण त्याला सांगितलंय आणि वरून तोच आपल्याला शिकवतोय असं नको करू तसं कर. <laughs> गव्हर्नमेंटने सुद्धा अशी स्कीम आणायला पाहिजे की तुमच्या कंपनीत करा काम करणारे कामगार किती खुश आहेत त्याच्यावर तुमचा टॅक्स डिपेंड पाहिजे. म्हणजे समजा तुमच्या कामगारांनी जर उबेर ॲपला फाईव्ह स्टार रेटिंग दिली तर तुम्ही शून्य रुपये टॅक्स द्या, पण झिरो टक्के रेटिंग दिली तर मोकार दणकून टॅक्स घ्यायचा. म्हणजे कसं आहे की उबर बी जरा काळजी घेईन की बा डाफा डाफ्या कमी करीन तुमचे कामगार खुश ठेवण्यासाठी. नाही तर इथं काय करतंय सरकारला काय घेणं देणं नाही, ड्रायव्हर लोकांना काय घेणं देणं नाही. म्हणजे विषय काय होतोय की बुवा आता आपण कसं की बुवा चांगली रेटिंग रेटिंग मिळवण्यासाठी लोकांची बोलणी ऐकून घेतो. ज्याला ढेकळाची अक्कल नसते त्याला सुद्धा लय हुशार म्हणावं लागतं. तसं उबरचं बी असं जर समजा कंपन्यांना बी गव्हर्नमेंटने जर रेटिंग अंतर्गत घेतलं की बुवा तुमच्या कामगाराकडून तुमचा फीडबॅक विचारला जाईल, जर तुम्ही लयच भंगारवाणी वागत असलात तर तुम्हाला मोकार फाईन लावण्यात येईल. जसं की बाहेरच्या देशांमध्ये चालतं वाटतं की बुवा कामगारांना बरंच महत्व दिलं जातं की बुवा तुम त्यांचा इन्शुरन्स पण आहे, वेळच्या वेळी सुट्टी आहे, म्हणजे तसं बऱ्याच गोष्टी असतात. तसं इकडं काहीच नाही, इकडं इन्शुरन्स नाही काय नाही. आता आपल्याला वेळेचं बंधन नाही, पण जे जिथं वेळेचं बंधन असतं तिथं जिथं पाचला सुट्टी व्हायची तिथं सात वाजता राबू राबू घेतात. हे बऱ्याच लोकांसोबत झालं असेल. आता हे थोडं बरं आहे, पण तरी बी हे ही रेटिंगची सिस्टीम फार खराब आहे. आणि जर असली तर ती सगळ्यांनाच असली पाहिजे, फक्त ड्रायव्हरलाच नाही, ड्रायव्हरला आणि कस्टमरला दोघांना असली पाहिजे. नाही तर मग कंपनीने ही रेटिंगची सिस्टीमच बंद करायची ड्रायव्हरची, नाही तर फक्त कस्टमरलाच रेटिंग द्यायला ऑप्शन आणि ड्रायव्हर ड्रायव्हर मग शून्य रेटिंग देऊन द्या. त्या रेटिंगने काय फरक पडत नाही. आपण तिथं किती बी टाका झिरो स्टार रेटिंग, कस्टमरला काय ढेकळं फरक फरक पडत नाही. कस्टमरसाठी उबर देवता आहे.
आणि म्हणजे <laughs> कंपनीने जर ही रेटिंगची सिस्टीम बंद केली ना, मग कस्टमरला त्यांची अवकात कळेल. <laughs> लोक आता काय सांगू. <laughs> ज्या लोकांना वाटतं की मी रेटिंगवर उगाचच भाषण देतोय, तर त्या लोकांना माझं सांगणं आहे की मी रिझर्वेशन ट्रिपा मारलेल्या आहेत, त्याच्यामुळे मला लय चांगला अनुभव आहे की रेटिंग चांगली असल्यावर काय फरक पडतो, रेटिंग खराब असल्यावर काय फरक पडतो. रिझर्वेशन ट्रिपा समजा तुम तुम्ही जर तुम्हाला जर रोज येत असले ना, तर तुम्हाला एखाद्या कस्टमरने जर कमी रेटिंग दिली तर शंभर टक्के त्याच्या दोन तीन दिवसात तुम्हाला त्याचा फ परिणाम जाणवतो की बुवा आपल्याला रोज रिझर्वेशन येत असतात आणि एखाद्या कस्टमर बरोबर आपल्याला दोन दोन दिवस अगोदर भांडण झालं असतं, लगेच दोन दिवसा दोन दिवसानंतर आपल्याला ट्रिपच येत नाही रिझर्वेशनची. असं मला माझ्यासोबत तर झालंय. हे असं कंपनी लगेच फरक करते जा ह्याच्यावर. आता उबरचं तर बरंच आहे, ते डायमंड कुठं काय न काय न. म्हणजे रेटिंगवर पुरेपूर कंपन्या ट्रिपा देतात. जर तुमची खराब रेटिंग असली तर शंभर टक्के फरक पडतो. आणि जो की कस्टमरला फरक पडत नाही, कस्टमरची झिरो रेटिंग असली तरी त्याला तेवढंच बिल होणार आणि फाईव्ह स्टार रेटिंग असली तरी बी त्याला तेवढंच बिल होणार. हे किती पद बरोबर आहे. आत्ता वाजल्यात सहा वाजून अठ्ठावन्न मिनटं. आपले उबरचे झाले आहेत बाराशे रुपये आणि ओलाचे ओलाचे किती झाले? चार काय येतं काय तर वरची. ओलाचे झाले आठशे एकोणीस रुपये. आता मस्तपैकी जातो घरी, भरपूर कंटाळा आलाय. तसं कंटाळा नाही आला एवढा आज, का तर आज एवढं म्हणजे काय रिलॅक्समध्येच काम होतं. का तर मी सकाळ धरून प्रयत्न करत होतो ओला मारण्याचा. उबरपेक्षा थोडा चांगला रेट देतो ओला, पण ओलाला पाहिजे तशा ट्रिपा पडत नाहीत. म्हणजे उबरला कसं आपण ठरवलं ना बुवा ह्याच एरियात जायचंय, त्याच एरियाची ट्रिप घ्यायला म्हणजे आपल्याला म्हणजे इतके दाट दाट ट्रिप येतात उबरला. तसं ओलाला तसं नाही, ओलाला जी येईन ती ट्रिप उचलावं लागते. आणि ओलाचा जरा नॅव्हिगेशनचा पण प्रॉब्लेम आहे, पण ठीक आहे चला असू द्या. त्याच्यामुळे उबर केलं चालू. जे लोक कंटिन्यू ओला मारतात त्यांनाच कसं काय परवडतं बुवा. <laughs> आज तर मी रिचार्ज मारून उबर चालवलं, म्हणलं जमा नाहीच उबरला. म्हणजे म्हणजे मी दोन वाजल्याच्या पुढे उबर चालू केलं आणि सकाळ सकाळपासून ओला चालवत होतो. <laughs> काही का रे. ठीक आहे चला असू द्या. तुम्ही आपला व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा.